मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिकेला लाभला धडाकेबाज Singham. खरं तर अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई आणि ही कारवाई करणारे अधिकारी हे व्यावसायिकांसाठी आणि ज्यांची अतिक्रमणे आहे त्यांच्यासाठी नाराजीच पत्करतात. अर्थात अशी नाराजी पत्करणारा खमक्या ही त्या विभागाची खरी गरज आहे. सातपूरचे भूमिपुत्र आणि निगळ घराण्यातील श्री तानाजी श्रीहरी निगळ हे नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकातील अधिकारी सध्या सातपूरच्या केंद्रस्थानी आहेत. अतिक्रमण विरोधी पथकाची धडक कारवाई आणि त्याचं नेतृत्व करणारे श्री tanajinigal हे आता सातपूरमध्ये Singham म्हणून ओळखले जात आहेत. tanajinigal यांचे वडील श्री हरी निगळ हे सुद्धा नाशिक महानगरपालिकेमध्ये होते. सातपूर गावच्या निगळ घराण्याचा नाशिक जिल्ह्यामध्ये दबदबा आहे. कैलासवासी रामचंद्र नाना निगळ, एकनाथ पाटील निगळ, कैलासवासी दिलीप निगळ यांचे नाशिकच्या राजकारणामध्ये मानाचे स्थान होते. याच निगळ घराण्याचा वारसा जपणारा हा tanajinigal हा मराठमोळा तरुण नाशिक महानगरपालिकेची ड्युटी बजावताना वेळप्रसंगी स्वतःकडे वाईटपणा घेत आहे, व्यावसायिकांची नाराजी ओढून घेत आहे. मात्र अतिक्रमण विरोधी पथकाच्या धडाकेबाज कारवाईमुळे अतिक्रमणधारकांमध्ये मात्र धडकी निर्माण करत आहे. नाशिक महानगरपालिका आयुक्त आणि उपायुक्तांचं मार्गदर्शन, सातपूर पोलिसांचं बंदोबस्तासाठी सहकार्य आणि नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांचं टीमवर्क यामुळे अशी धडक कारवाई करणे श्री tanajinigal यांना सहज शक्य होत आहे. सातपूर गावातील वर्षानुवर्षाचा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरील अतिक्रमणाचा प्रश्न याच श्री tanajinigal यांनी सोडविला. आज कुठे कुठे?
साहेब, आज पपाई नर्सरी तर माऊली हॉल, माऊली हॉल ते अशोकनगर पोलीस चौकी. त्यानंतर काल सायंकाळी जी अर्धवट कारवाई राहिली बारजार फाट्यापर्यंत.
आणि आज?
आणि ही कारवाई 8 दिवस चालणार आहे.
8 दिवस चालणार.
आपण यांना यापूर्वी सूचना दिले, आपण 4 दिवस आधी यांना सर्वांना सातपूर भागात ज्या ज्या ठिकाणी कारवाई होणार आहे, म्हणजे सातपूरचे जे मेन रोड आहे, काही रिंग रोड आहे, त्या ठिकाणी सर्वांना आपण आधी सूचना दिल्या आहे.
आणि या कारवाईमध्ये काय काय काढणार आहे?
या कारवाईमध्ये ज्यांनी वाढीव पत्र्याचे शेड असतील, टपऱ्या असतील, दोन्ही बाजूचे काही जाहिरात बोर्ड असतील, ते सर्व बोर्ड काढले जाणार, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल. कारण तुम्ही बघत असाल, अशोकनगरला एक एक तास कार्बन नाक्यावर एक एक तास वाहतूक अडथळा होतो. लहान मुलांचे क्लासेस आहेत, काही अपघात होतात. त्या अनुषंगाने नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाने कारवाई चालू केली आहे.
सातपूरच्या Singhamला मानाचा मुजरा.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.